तर फिरत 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 इंद्रायणीच्या काठावर आला आणि सिद्ध बेटामध्ये जाऊन पुढे सिद्धेश्वराचं दर्शन करावं म्हणून आलेत, ध्यानाला बसलेत. गोरा गोमटा विठ्ठलपंत पाहिला, तेजस्वी युवक पाहिला, मुखातले आलेले मंत्र उच्चार पाहिले आणि ते उच्चारण पाहून सिद्धोपंतांची मती हरवली गेली. सिद्धोपंतांना वाटलं हा तेजस्वी युवक अख्ख्या आळंदीमध्ये नाहीये, हा कुणीतरी मोठ्या घरातला आहे. पहा, काही काही मोठ्या घरातली माणसं ना पाहिल्यानंतर पण दादा कळतात बरं का. काही मोठी असतात त्यांना सांगावं लागतं आम्ही मोठी आहे त्यावेळी कळतं. काही माणसांना आपल्या फक्त वाणीने, आपल्या फक्त व्यक्तिमत्वाने, आपल्या असणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या गुणधर्माने समजतं की हा व्यक्ती चांगल्या कुलातला आहे. आणि मग विठ्ठलपंतांना सिद्धोपंत घरी घेऊन येत आहेत. तो पुढचा सगळा घटनाक्रम तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये मी वेळ घालवणार नाही आहे. पण विठ्ठलपंतांनी आपल्या असणाऱ्या रुक्मिणीकडे सारखा तकादा लावला की मला संन्यास घ्यावासा वाटतोय. जसं मी माझ्या पत्नीला म्हटलं मला कॉर्पोरेट सोडावंसं वाटतं, <laughs> किर्तन करायची वडिलांची इच्छा आहे नाही का राजू शेठ. नंतर तिला म्हणालो मला असा कीर्तनकार व्हायचंय की ज्या गावात कीर्तन करेल त्या गावात पाणी प्यायचं नाही, जेवायचं नाही आणि मानधनही घ्यायचं नाही, असं मला व्हायचंय. तिने एक महिना घेतला परवानगीला, पण दिली परवानगी. तसा विठ्ठल पंतांनी रुक्मिणीकडे सारखा तकादा लावला, रुक्मिणी ऐक ना, मला वाटतं ग काशीला जावं, वाराणसीला जावं, रुक्मिणी परवानगी दे ना. ती परवानगी देत नव्हती. आणि एकदा बोलता बोलता बरं जा, जायचंय तुम्हाला तर बोलून गेली. पडत्या फळाची आज्ञा, विठ्ठलपंत निघून गेलेत. मग त्याच्यामध्ये अभ्यासकांमध्ये दोन मतभेद आहेत. एक एक स्वामी श्रीपादांचं नाव सांगतात आणि एक रामानंद यती असं नाव सांगतात. ह्या रामानंद यतींकडे काही जण म्हणतात काशी, काही म्हणतात वाराणसी. अभ्यासकांची दोन्ही मतं मी तुमच्या पुढे मांडतो, योग्य तुम्हाला वाटेल ते तुम्ही स्वीकारायचं. तिथे गेल्यानंतर माझं लग्न झालेलं नाहीये असं सांगणारे गृहस्थाश्रमी विठ्ठलपंत वानप्रस्थाश्रम ओलांडून डायरेक्ट संन्यासाश्रमामध्ये जात आहेत. हा त्यांचा गुन्हा. हा गुन्हा धर्मशास्त्राला मान्य नव्हता. तो तिथेच राहिला, शिकला, शिकवायला लागला. रामानंद तीर्थयात्रेला आले, दक्षिणेला आले, आळंदीमध्ये आलेत आणि रुक्मिणी माता सुवर्ण पिंपळाला हजार फेऱ्यांचं व्रत रोजचं तिचं चालू आहे. आणि सहज कोण थोर पुरुष आहेत, सिद्ध पुरुष आहेत म्हणून दर्शनाला गेली, पुत्रवती भव म्हणून आशीर्वाद मिळाला नाही, रुक्मिणी हसायला लागली. मी तुम्हाला कथेत फार नेणार नाहीये, कारण मला तुम्हाला इतिहासाकडे न्यायचंय. बदल का घडला?
ती हसायला लागल्यानंतर कारण विचारलं. कारण विचारल्यानंतर सांगितलं, माझा नवरा मला सोडून गेलाय आणि तुम्ही मला आशीर्वाद देताय. मग वर्णन विचारलं, का गेला ते विचारलं, वर्णन विचारलं, त्यांच्या लक्षात आलं आपल्याकडे जो आहे तो बहुतेक हिचाच नवरा असेल. तिथून मागे गेले, त्याला आवाज दिला, सांगितलं तुला परत जावं लागेल. काही अभ्यासक म्हणतात जाताना सिद्धोपंत, उमाबाई आणि रुक्मिणी माता त्यांना घेऊन ते गेले होते. काही म्हणतायत की दरडावून सांगितलं, जा तुझी पत्नी वाट पाहते, तुला पुन्हा गृहस्थाश्रमी व्हावं लागेल. विठ्ठलपंत गृहस्थाश्रमी झाले, गुरुची आज्ञा. आणि गृहस्थाश्रम करता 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 विरक्ती घ्यायची आणि एक दिवस संन्यास घेऊन टाकायचं हे मनामध्ये ठरवलं. परंतु धर्म मार्तंडांना जाग आली, ते जागे झाले आणि यांना बहिष्कृत केलं. बरं, बहिष्कृत कुठे केलं? तुम्ही आळंदीला जाताना समाधीचं दर्शन घेता. मी तुम्हाला तेराव्या शतकातलं सांगतोय. इंद्रायणीच्या काठाच्या पलीकडचं सिद्धबेट म्हणजे प्रचंड भयानक जंगल होतं, पण तिथे प्रचंड साधू सिद्ध तिथे सिद्धी प्राप्त करत होते तप आराधना करून, म्हणून त्या बेटाचं नाव आहे सिद्धबेट. आणि असं म्हटलं जातं, ज्या आपल्या मानवी योनीमध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत त्याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर सिद्धबेटामध्ये जाऊन तपश्चर्या करा. जसं ऋषिकेशमध्ये हिमालयाच्या काठावर एक असं त्यांनी चौऱ्याऐंशी यंत्र बनवलेली आहेत, जिथे हिमालय सुरू होतो त्याच्यामध्ये एक पर्वत पडलेला आहे. हनुमंतराय ज्यावेळी गेलेत औषध घेऊन, वनस्पती घेऊन, त्यातला काही भाग पर्वताचा तिथे पडलेला आहे, तो मध्ये आहे. त्याच्या समोर चौऱ्याऐंशी यंत्र आहेत. एका एका यंत्रावर तपश्चर्या केली की तुमचे एक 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 लाख योनीतनं तुम्ही मुक्त होता असं सांगितलं जातं. तसं आळंदीमध्ये हा सिद्धबेटांचा मेळा आहे. तिथे यांना सिद्धबेटात पाठवलं, परंतु तिथे प्रचंड प्रमाणात नाग होते, श्वापद होती. त्या झोपडीमध्ये ते राहत आहेत. पुढे बारा वर्षाचा कालखंड आहे आणि बारा वर्षाच्या कालखंडामध्ये निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपाना आणि मुक्ताबाई ही चार अपत्य झालेली आहेत. त्यांना वाटलं आता ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा मारावी. ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा मारायला गेलेत. अचानक त्या ठिकाणी वाघाची डरकाळी आलेली आहे. ज्ञाना, सोपाना, मुक्ता आई बाबांबरोबर पुढे होते, निवृत्ती मागे होता. घाबरला, मागे वळाला, जी गुफा दिसली त्या गुफेमध्ये गेला. यांनी शोधाशोध केली, कदाचित वाघानं खालं, रडारडी खूप झाली. मी त्या चरित्राकडे जाणार नाही आता. पण मुक्ता खूप लहान होती आणि तिने सांगितलं, तिने विचारलं आपल्या आईला, आई दादा कुठे आहे? बोबड्या भाषेमध्ये. आईचे अश्रू ओघळले, प्रचंड रडले आणि हे सगळं कुटुंब आळंदीला आलं.
मुलाच्या विरहामध्ये. आता इथेही दोन मतप्रवाह आहेत. एक मतप्रवाह असा सांगतो, विठ्ठलपंत आणि रुक्मिणीने ज्यावेळी देहांत प्रायश्चित्त घेतलं त्यावेळी निवृत्तीनाथ समोर होते. आणि एक प्रवाह सांगतो की विठ्ठलपंत आणि रुक्मिणीने देहांत प्रायश्चित्त घेतलं त्यावेळी निवृत्तीनाथ सिद्धबेटामध्ये नव्हते. आणि मीही त्याच मताचा आहे. एकंदर आपण कालखंड जर पाहिला तर दादा त्या कालखंडामध्ये ज्ञानदेवांचं वय आठ वर्षाचं होतं. दोन दोन वर्षाची लहान लेकरं, सहा वर्षाचा सोपाना, चार वर्षाची मुक्ता, दहा वर्षाची निवृत्तीनाथ. ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा जर आपण पाहिली आणि तो कालखंड मॅच केला तर त्या कालखंडामध्ये आपल्याला तिथे त्या घटनेच्या वेळी निवृत्तीदादा हजर नव्हते. परंतु यांना वाटलं लेकरांना मुंजी करायला परवानगी मागावी म्हणून हे ब्रह्मवृंदांपुढे उभे राहिले. ब्रह्मवृंदांनी सगळी धर्मशास्त्र उलटी पालटी केली, पण काही सापडलं नाही. धर्म परावर्तन हा तुमचा गुन्हा आहे. आता ब्रह्मसूत्रांमध्ये याला शिक्षा आहे की याला बहिष्कृत करावं, जो कोणी व्यक्ती असा करेल. आत्तापर्यंत अशी वेळच आलेली नव्हती. तुमच्या लक्षात आलं? गृहस्थाश्रमातनं वानप्रस्थाश्रम न स्वीकारता संन्यास आश्रम स्वीकारायचा आणि संन्यास आश्रमातनं पुन्हा गृहस्थाश्रम यायचं, या गुन्ह्याला समाजातून बहिष्कृत करा अशी शिक्षा आहे. शांकर भाष्यामध्ये सुद्धा शिक्षा आहे. अजून एक ग्रंथ आहे, त्या दक्ष ग्रंथामध्ये त्या व्यक्तीच्या पाठीवर श्वानाची पावलं उमटवायची आणि त्याला समाजातून बाहेर काढायचा, लोकांना त्याचा गुन्हा कळावा म्हणून. अशा वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये वेगवेगळ्या शिक्षा आहेत. एक जांबवंत नावाचं उपनिषद आहे आणि या उपनिषदामध्ये मात्र असं सांगितलं होतं, जर माणसाला वाटलं विरक्ती आहे, मला वाटलं आता नाही संसार करायचा, ज्यावेळी मला माझ्या आत्मस्वरूपाची प्रचिती येईल, आत्मभान जागृत होईल, ज्यावेळी मला वाटेल हे सगळं मिथ्या आहे, मला आता ईश्वराच्या शोधासाठी निघायला हवं, त्यावेळी त्याला निघण्याची परवानगी मिळावी. परंतु हे मात्र कुणी याची चिकित्सा केली नाही. दुसरं एक उपनिषद आहे, त्याचं नाव आहे प्रायचित्तेंदू शेकत. हा प्रायचित्तेंदू शेकतामध्ये असा उल्लेख आहे की त्याची काही पातकांची वर्गवारी केली त्यांनी. काही पातक आहेत त्याला समाजातून बहिष्कृत करायचं आणि उपपातकं जी आहेत त्याला देहांत प्रायश्चित्त द्यायचं. या धर्मशास्त्रांना, धर्ममार्तंडांनी जे काही ग्रंथ अभ्यासले त्याच्यात त्यांचा दोष होता असं म्हणायला वाव नाही दादा. ग्रंथांची मुळात चिकित्साच झाली नव्हती हे ज्ञानदेवांनी ओळखलं. म्हणून ज्ञानदेवांच्या अमृतानुभवामध्ये, ज्ञानेश्वरीमध्ये तुम्हाला कुठे दुःख दिसणार नाही, तुम्हाला कधी त्यांच्याबद्दलचे आरोप दिसणार नाहीत, लक्षात ठेवा. आणि मग निवृत्तीदादा ज्यावेळी येत आहेत निवृत्तीदादा आल्यानंतर म्हणतायत, त्यांना सगळं कळालंय, मुक्ते मुक्ता बिलगलेली आहे, ज्ञानदेव बिलगलेले आहेत. निवृत्तीदादांना भान होतं, आईवडील गेले हे समजलेलं होतं. मुक्ता म्हणते, दादा आई बाबा गेली त्यावेळी तू कुठे होतास रे, आम्हाला फार आठवण आली. आपला ज्ञानदादा कधी झोपला नाही रे तेव्हापासून, सारखी आम्ही तुझी वाट पाहत होतो. इवली इवली लेकरं सिद्धबेटामध्ये आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त दिल्यानंतर काय अवस्था झाली असेल. अरे मुक्तेला तर पोरक म्हणजे परकर काय असतो तो घालता येत नव्हता, <laughs> ती स्वयंपाक करायची सोपानाची. आणि ज्ञानदेवांचे तर आळंदीमध्ये हाल झालेले आहेत. याला कारण आहे धर्मशास्त्र, आणि या धर्मशास्त्रांचा असणारा त्या समाजावर प्रचंड पकड. याला चांद्रयानाचं एक व्रत होतं. चांद्रयानाचं व्रत म्हणजे काय, सहा महिने समाजात यायचं, पण पुन्हा ब्रह्मसूत्र सांगतं त्याला यज्ञ आणि लग्नामध्ये सहभागी होता येणार नाही. मग एक प्रकारे समाजात नाही म्हणजे सामाजिक वृत्तीवरच आहे त्याचा. मग निवृत्ती दादांना सांगितलं ज्ञानदेवांनी, आपल्याला आता दादा आई वडिलांची इच्छा पूर्ण करावी लागेल. निवृत्तीदाद म्हणे आपण अतीत आहोत, आपल्याला काय करायचं याची, मी याच्या विरोधात आहे. निवृत्तीदादांनी स्पष्ट मत सांगितलं. निवृत्तीदादांनी जरी स्पष्ट मत सांगितलं असेल तरी ज्ञानदेवांनी मात्र सांगितलं, मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोवावे लोकांप्रती. आपण किती अलौकिक आहोत, लोकांसाठी नाही दादा, आपण असा मार्ग निर्माण करावा, विश्व हे मोहरे लावावे. काय ज्ञानदेवांची प्रतिभा आहे. आठ दहा वर्षाचं लेकरू कुठून आलं असेल हो सगळं त्यांच्याकडे, का झालं असेल हे सगळं? आणि ज्यावेळी ही लेकरं गेली आळंदीमध्ये, त्यांना सांगितलं आम्ही काही करू शकत नाही. नाही म्हणे आमच्या आईवडिलांना तर तुम्ही प्रायश्चित्त दिलं, आता आमच्या मुंजी कराव्या लागतील. नाही, तुम्हाला पैठणला जावं लागेल. पैठण हे त्यावेळची राजधानीच होती बरं का, म्हणजे काशीवरनं काही न्यायनिवाडा मिटला नाही तर पैठणला पाठवला जायचा, इतकं मोठी गादी पैठणची होती. आणि पैठणपासनं पाच मैलावर आपेगाव, ज्ञानदेवांचं गाव, तिथून तर विठ्ठलपंत इकडे आले होते. पैठणला गेलेत. पैठणला गेल्यानंतर टिंगल टवाळी झाली या सगळ्यांची. ज्ञानदेवासारख्या माणसांना देखील आपल्या असणाऱ्या आत्मिक सामर्थ्याची प्रचिती समाजाला द्यायला भाग पाडलं समाजाने. हे सुद्धा ज्ञानदेव आम्ही समजावून घेतले नाहीत. रेड्याचं जो प्रकरण आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि मग समाजाने डोक्यावर घेतलेलं आहे. पण मी तुम्हाला सांगू, प्रचंड यातना आणि वेदना आहेत बरं का.
आणि म्हणून निवृत्तीदादांनी सांगितलंय, काय सांगितलंय, आता तुला आपल्या परंपरेनुसार काम करावं लागेल. आता मी तुम्हाला ही सगळी प्रस्तावना का सांगितली, हा सगळा जो गोंधळ माजलेला होता समाज व्यवस्थेमध्ये, हा समाज व्यवस्थेतला गोंधळ दूर करण्यासाठी ज्ञानदेवांचं अवतरण आहे, लक्षात ठेवा. ज्ञानदेव जर जन्माला आले नसते, ज्ञानदेवांनी जर कार्य केलं नसतं, कदाचित मी इथे प्रवचनकार म्हणून नसतो, इथल्या महिला कदाचित इथल्या श्रावक म्हणून नसत्या, आणि आजही आम्ही त्याच धर्माच्या ओझ्याखाली दडपून गेलो असतो, आमची सामाजिक उन्नती झालेली नसती. आणि म्हणून ज्ञानदेवांचं हे कार्य खूप महान आहे. तर वारकरी संप्रदायामध्ये हे सगळं कार्य मी सांगताना तुम्हाला खरं तर वारकरी संप्रदायामध्ये देखील काही वेगवेगळे संप्रदाय आहेत, ते कसे एकत्र आलेत पहा. एक आहे चैतन्य संप्रदाय. चैतन्य संप्रदाय काय सांगतो की समोरच्या मधलं चैतन्य आहे, त्याचा बोध घ्यावा, त्याला नमस्कार करावा, त्याच्याशी चांगलं वागावं. आता चैतन्य संप्रदायामध्ये एक बंगालचा संप्रदाय येतो, पण तो संप्रदाय या वारकरी संप्रदायाला मान्य नाही. इथे बाबाजी चैतन्य, जो बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी, त्याच्या अगोदरचं चरण आहे राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितले खून मालिकेची. हा चैतन्य संप्रदाय तुकोबांच्या रूपानं वारकरी संप्रदायामध्ये दाखल झाला. आणि या संप्रदायाचा जो मंत्र आहे षडाक्षरी आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, हा एक बारा अक्षरी मंत्र आहे आणि रामकृष्ण हरी हा षडक्षरी मंत्र आहे. या चैतन्य संप्रदायाला दोन मंत्र आहेत. पुढचा त्यांचा वारकरी संप्रदायामध्ये आलेला जो संप्रदाय आहे तो स्वरूप संप्रदाय आहे आणि त्याचा मंत्र आहे श्रीराम जय राम जय जय राम. आता हा जो मंत्र आहे याच्यामध्ये पहा, स्वरूप संप्रदायामध्ये रूप संप्रदाय नावाचा एक प्रकार आहे दादा. स्वरूप आणि रूप या दोन वेगळ्या डेफिनेशन आहेत. रूप संप्रदाय म्हणजे काय, रूपाची